उजनी धरणामध्ये एक भीषण दुर्घटना घडली असून यामध्ये प्रवासी वाहतूक करणारी बोट उलटल्याने 6 जणांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना काल सायंकाळी घडली आहे. उजनी धरणातील हा प्रवास म्हणजे इंदापूर तालुक्यातील काही गावे आणि सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील काही गावे या धरणाशी जोडलेली आहेत. त्यामुळे अनेक ग्रामस्थ या पाण्यातूनच प्रवास करतात. काल सायंकाळी कळाशी ते कुगाव असा 7 लोक बोटीने प्रवास करत होते. मात्र अचानक निसर्गाने वातावरण बदलले आणि जोराचे वादळ वारे सुटले. याच वादळाने ही बोट पाण्यामध्ये हेलकावे खाऊ लागली. मात्र त्यावेळी ही बोट धरणाच्या अगदी मधोमध आल्याने प्रवाशांना कोणतीही हालचाल करता येत नव्हती. अखेर ही बोट हेलकावे खात पलटली. यामध्ये 6 जण जागीच बुडाले. मात्र याच बोटीमध्ये एक जण पोलीस अधिकारी प्रवास करत असल्याने त्याला चांगल्या रीतीने पोहता येत होते. ही घटना नेमकी अंधार पडण्याच्या सुमारास घडली. त्यामुळे या घटनेकडे कुणाचेच लक्ष गेले नाही. मात्र या घटनेतून पोहत आलेल्या पोलीस अधिकाऱ्यांनी मात्र तात्काळ पोलिसांना संपर्क करत माहिती दिली. त्यामुळे रात्रीच ही यंत्रणा हलली. मात्र रात्रीची वेळ असल्याने रात्री एकही मृतदेह हाती लागला नाही. आज सकाळी NDRFची एक टीम आली असून मृतदेहाचा तपास सुरू आहे. यामध्ये गोकुळ दत्तात्रय जाधव वय 30, कोमल गोकुळ जाधव वय 25, माही गोकुळ जाधव वय 3, शुभम गोकुळ जाधव वय 1.5, राहणार चौघेही झरे, तसेच अनुराग अवघडे वय 35 आणि गौरव डोंगरे वय 16 आणि यातून वाचलेले राहुल डोंगरे असे पोलीस अधिकाऱ्यांचं नाव आहे.